मध्ये लिहा.
मला काही समजलं नाही.
सर, उजव्या बाजूला उजव्या बाजूला एक प्रश्नकृती दिलेली आहे.
हा. हम्म.
अजून डाव्या साईडला प्रश्नकृती दिली आहे ते चार, तर अशी जोडणारी प्रश्नाकृती शोधायची आहे.
बर, अं, याच्यापेक्षा चांगला अजून
सर, अकराव्याचं मी सांगू?
हा आता काय? हा सांग, हा तू सांग हा.
अ, सर, एका आकृतीमधला काही भाग कट केलेला आहे आणि ऑप्शन मध्ये दिलेला आहे, तो आपल्याला सापडायचा आहे.
ओके, मिसिंग आहे हा. ओके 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 म्हणजे आता तुम्हाला इथे ते असं म्हण तुला असं म्हणायचंय सर, हे त्रिकोण आपल्या भूमिती आकृत्या दिलेल्या आहेत, बरोबर? भूमिती म्हणजे त्रिकोण असेल, समजा त्रिकोण असेल सर, चौरस असेल, असा वर्तुळ असेल, बरोबर?
वर्तुळ असेल.
तर हा, तर ह्या भूमिती आकृती आपल्याला काय करायचे तर कंप्लीट करायचे, असं तुम्हाला असं म्हणायचं, बरोबर का रे वेदांशला असं म्हणायचं ना?
हो.
वेदांश, चल, ती आकृती आपण कंप्लीट करू. इथं चौकोन तयार करूया आणि अशी आकृती अशी आकृती आपण शोधूया.
हो. पर्याय व एक.
अशी आकृती अशी आकृती आपण शोधूया. ही अशी आकृती आपली कुठे आहे बघा. चला.
Sir, option number A.
पर्याय एक.
Sir, पर्याय क्रमांक एक.
हा cancel. Okay, very good. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक, व्हेरी गुड.
पर्याय एक.
चला, ओके, छान.
एक.
बघा, तुमच्याकडून तुम्ही सांगणार आहे सगळे प्रश्न तुम्ही सांगताय. ओके, व्हेरी गुड, छान. हा चला, आता दुसरं बघा, इथं काय दिसत नाहीये, बघू तरी पण आपण. हा हा मला वाटतं त्रिकोणाचा इथला शेंडा खाल्लेला आहे बघा, त्रिकोण आहे.
पर्याय दोन.
दोन.
हा त्रि हा त्रिकोणाचा हा कोणतरी खाल्लेला आहे बघा, कोण खाल्लंय काय माहिती. हा बघा, त्रिकोण होता, कोणतरी खाल्लेला आहे बघा याला. ओके, इथून काहीतरी कट आहे, म्हणजे आन्सर हे आपला असणार आहे. भूमिती आकृती कंप्लीट झाली. बघा, चेक करा कुठं दिसतंय, असं तर नसणार आहे. हा हा, चला, आता ह्या दोन्हीपैकी उत्तर कुठलं असणार आहे? हे मोठा शेंडा तर नसणार आहे, म्हणजे छोटा पर्याय क्रमांक.
तर ए ए नाही ना, जास्तीच मोठी झाली ती.
हा, जास्तीच मोठी दिसते, बी येतोय.
बी.
व्हेरी गुड, सगळ्यांना समजलं?
सर, तेरावा तेराव्याचं फोर.
बोल रे. तेराव्याचं फोर, बार तेराव्याचं फोर बघूया. चला, हे आपण आकृती डायग्राम मध्ये हा तेराव्याचं चौथं मी थोडस पुढे घेतो आणि हे चौरस आकृती आपण काय करूया, कंप्लीट करूया.
तेराव्याचा चौथा.
व्हेरी गुड. चला, अशी डायग्राम कुठे दिसते?
तेराव्याचं डी.
अशी डायग्राम कुठे दिसते?
सर, डी मध्ये दिसते.
डी मध्ये दिसते, व्हेरी गुड. डी मध्ये दिसते, व्हेरी गुड. चला, सगळ्यांचं डी आहे कन्फर्म?
आणि बाकीच्या ह्याच्यात गोल खूप मोठा आहे.
हो, हे पोट काढलेलं दिसते बाबा बाहेर, असा खाल्लेलं जास्तच. हा हा, हे काय जास्तच खाल्ले सकाळ सकाळ सकाळचं जास्तच खाल्ले.
हो.
हा, चला, याला कॅन्सल करू. ओके, चला, मी पण खाल्लं सकाळ सकाळी आज. चला इकडे हा, लक्ष द्या. अं, तेरावा झाला. चला, चौदाव्याकडे जाऊया. चला, इथं पण कंप्लीट करायची आहे रे. हा बघा, दिसते का रे चौदावी?
सर, पर्याय चार.
Sir, option number four.
बाकीचे Manasvi, Okay, very good.
Sir.
सगळ्यांनी बोलायचं, मनस्वी बोलायचं.
पर्याय चार. चार, चार, चार.
शांत.
ऑप्शन नंबर चार.
ए, यार थांब. ओके, मनस्वी झोपली काय रे? तिला उठवायला लागते ना, झोपते ती मध्ये मध्ये. हा मनस्वी, कसं येईल रे बाबा? मला काही येत नाही, सांग समजून.
Sir, four.
Four. बर, अशी लाईनवर आपण काय करू, हा जो कंप्लीट करून टाकू. ठीक आहे, भूमिती आकृती. तर बघा, तर आपला पर्याय क्रमांक फोर मध्ये ही आकृती अशी तुम्हाला दिसत आहे. ओके, ही अशी हा खालची. ओके, पर्याय क्रमांक चार मध्ये हा कॅन्सल, हा कॅन्सल आणि हा कॅन्सल. ओके, चला पंधरावा बघा, पंधराव्या मध्ये चेक करूया. बघा, लक्षात घ्या, पंधराव्याचं चला सांगायचं आहे. अरे इथं बघा, हा हा डायमंड शेप होतो ना रे, डायमंड होतो ना. हा डायमंडचा भाग गायब आहे, डायमंडचा भाग गायब आहे रे. हा चला सांगायचंय. चला उत्तर काय येईल बाबा आता? चला उत्तर काय येईल?
सर, तीन.
तीन कसं येईल रे? जे आपलं वेदांत
सर, सॉरी, दोन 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 सर, दोन.
सर, दोन येईल.
दोन. पण ही डायग्राम थोडीशी अशी द्यायला पाहिजे, तरी डायमंड शेप मध्ये पण द्यायला. असं सरळ जर घेतला आपण तर हे तुकडा असं त्रि त्रिकोणासारखं येते.
हो सर, दोनच आहे.
दोन यायला पाहिजे ना, फक्त थोडस ही डायग्राम देते वेळेस थोडीशी वेगळ्या पद्धतीने दिली.
मिस्टेक.
हे बघा कंप्लीट, बघा कंप्लीट करू याला. बघू पर्याय क्रमांक दोन म्हणताय ना, ठीक आहे. हे जो आहे हा पोर्शन असा आपल्याला इथं असा प्रत्येक आकृतीमध्ये शोधूया आपण हा पोर्शन, कारण का आपल्याला ही जे डायग्राम आहे आपल्याला असं जर कंप्लीट केलं आपण, समजा समोर घेऊन जरी केलं तर शेप वेगळा मिळतोय. मग आपण काय करूया, हा एवढा पोर्शन चेक करूया वरचा. मग असा पोर्शन कुठं सरळ दिसतोय का? नाहीये, कॅन्सल करा. हा इथं दिसतोय, हा आडवा पोर्शन दिसतोय आणि हा आडवा पोर्शन, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन. कारण मी इथं जर मी डायग्राम काय केलं बघा, इकडे लक्ष द्या, ही डायग्राम जर मी कंप्लीट करायला गेलो तर माझा हा डायमंड शेप जरी असेल तरी मी काय करणार आहे, हा डायमंड शेप असं येईल. पण माझी डायग्राम कशी, ओके इथं जुळेल बरोबर, अशी आपली डायग्राम येईल. ओके, अशी आणि अशी जमेल. ओके, तर पर्याय क्रमांक बी हा तुमचा करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, चला चला हा पुढचा प्रश्न कोण वाचणार आहे बाबा? भाग कुठला आहे? अं, चौथा भाग आहे, कोण वाचणार आहे? हा.
मी.